पाच महिन्यांच्या गरोदर महिलेच्या मृत्यू प्रकरणात विठ्ठलवाडी पोलिसांची चालढकल सुरू झाली असून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम पोलीस प्रशासन करताना दिसतंय. दरम्यान मृत महिलेच्या माहेरच्या व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी अंबरनाथ भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा आणि बजरंग दल रस्त्यावर उतरलेत. दरम्यान या प्रकरणात पोलिसांची दादागिरी सुरू असल्याचं समोर आलंय. कर्जत तालुक्यातील नेरळ मानिवली येथील गौरी या महिलेनं आपल्या सासरच्या घरी उल्हासनगर चार नंबर आशेळेपाडा येथे घरात गळफास घेत आत्महत्या केली होती. गौरी आदेश कडू असं या विवाहित महिलेचं नाव होतं, तर ती पाच महिन्यांची गरोदर देखील होती. सासरच्या मंडळींच्या जाचाला कंटाळून गौरीनं आत्महत्या केल्याचं समजतंय. तर गौरीच्या माहेरच्या मंडळींनी ही आत्महत्या नसून तिचा गळा दाबून तिला मारण्यात आल्याचा आरोप केलाय. सव्वीस एप्रिलला गौरी आपल्या आईला साडी घेऊन ये म्हणून भेटण्यासाठी बोलवते आणि तिचा सायंकाळी मृत्यू कसा काय होऊ शकतो म्हणून गौरीच्या आईनं सासू सासरे, नणदा आणि पतीविरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या घटनेत अनेक पुरावे समोर आले असून पोलिसांनी केवळ फरार झालेल्या पतीलाच अटक केली आहे, तर अद्याप सासू सासरे आणि नणदा यांना ताब्यात घेतलेलं नाही. या घटनेला आज चार दिवस उलटून गेलेत. पोलीस प्रशासन आरोपींना पाठीशी घालताना दिसतंय. पुराव्यात सापडलेला मोबाईल देखील पोलिसांना उघडता आलेला नाही. यावरून आता मृत गौरीच्या कुटुंबाच्या बाजूनं अंबरनाथ येथील भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा संगीता पाटील आणि बजरंग दल आनंद दिघे साहेब संघटनेचे आदर्श तायडे हे उभे राहिलेत. गौरीच्या माहेरच्या कुटुंबाला न्याय मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही असं सांगत येथील पोलीस अधिकारी यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेत.
नमस्कार, मी संगीता विश्वनाथ पाटील. मी महिला मोर्चाचे अध्यक्ष असून मी ज्या महिलांवर अन्याय होतो तिथे मी उपस्थित असते. पण मला एक समजत नाही, जी आपण विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या इथे महिलांचा जर आदर होत नसेल तर तिथं कुठल्या महिलेला न्याय भेटेल ही अपेक्षा आम्ही कोणाकडून करायची? पण मला असं वाटतं आज निर्जीव म्हणजे निर्जीव ती मुलगी गौरी म्हणून आज ती ज्या घरातून तिला छल होत असायचा, कारण छल व्हायचा, ती मुलगी घरी आईला तिच्या पूर्ण माहिती ती द्यायची, पण आई तिची समज काढून बाय आज दिवस असा आहे तर उद्याचा दिवस चांगला निघेल अशा आणि तिने एक वर्ष ते कसं तरी तिने हाल वनवास तिथं काढून टाकले. पण या मार या माणसांनी तिला घरामध्ये गळा दाबून ज्या निर्जीव मुलीला आज तिची हत्या करण्यात आली, ह्या आज पाच दिवस झाले या घटनेला, पण ती त्यांनी तिच्या मिस्टरांना हे अटक करून पण जी ज्यांनी मारले त्यांना त्याही बाजूला सोडले. पाच दिवस झाले त्यांना का नाही अटक झाली? कुठल्या महिलेला न्याय देतील देईल का हा पोलीस स्टेशन विठ्ठलवाडी? नाही देऊ शकणार. पण आम्हाला महिलेला, आमच्या मुलीला, आज आमची मुलगीच येते, आज तिला ह्या पाच वाजेपर्यंत, आजच्या या पाच वाजेपर्यंत जर या लोकांनी या आतंकवाद्यांना जर अटक नाही केली तर आम्ही उ- उपोषण इथे लावणारच. पूर्ण मानिवली गाव आणि पूर्ण माझा उल्हासनगर हा उपोषणाला बसणार.
नमस्कार. खऱ्या अर्थाने आशेडे गावात गौरी कडू ह्या आमच्या एका भगिनीला जिवंतपणे मारण्यात आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्या पद्धतीने ही घटना घडली ती घटना खूप संशयास्पद आहे असं मला वाटतं. जर आपण विचार केला की बावीस तारखेला गौरी माहेरी जाते आणि सव्वीस तारखेला तिचं मयत तिच्या माहेरी पाठवलं जातं, त्या गोष्टी जर तुम्ही जोडून बघितल्या तर यामध्ये संशय आहे. कारण ज्या गौरीला सव्वीस तारखेला बरं नव्हतं असं सांगितलं गेलं, गौरीची तब्येत बरी नाही किंवा गौरी असं तसं, ह्या सगळ्या गोष्टी सव्वीस तारखेला गौरीला तीन हॉस्पिटलमध्ये फिरवण्यात आलं आणि एकाही ठिकाणी ते पंधरा मिनिटापेक्षा जास्त थांबले नाही. हे नेमकं आतमध्ये कसं घडलं, काय घडलं, कोण याच्या पाठीशी होतं, हा शोध पोलिसांनी घ्यायला पाहिजे होता. ज्या पद्धतीने गौरी तिच्या आईला सांगत होती की आई, माझी सासू मला त्रास देते, माझ्या नणंद मला मारतात, माझा नवरा माझ्यावर संशय घेतो, मला मारतो, मला मारून टाकण्याचा प्लॅन त्यांनी बनवलेला आहे, अशा सगळ्या गोष्टी चॅटिंगमध्ये असताना सुद्धा या ठिकाणी <clears throat> या प्रकरणाचा जो तपासकी अधिकारी आहे गौंड म्हणून, हा माणूस पोलिसातला गुंडा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा माणूस पोलीस वाटत नाही, हा प्रॉपर एक गुंडा वाटतो. कारण त्याची जर तुम्ही वागणूक बघितली म्हणजे आमच्या भगिनी ज्यांची मुलगी वारली, ज्यांची मुलगी आज आपल्यात नाहीये, त्या बाईला अरे तुरेच्या भाषेत आणि अगदी शिवराड भाषेत धमकवलं जातं पोलीस स्टेशनमध्ये. आमच्या संगीताताई पाटील या ठिकाणी आहेत, यांच्या समोर या बाईला धमकवलं जातं, आमच्या समोर या बाईला धमकवलं जातं, पोलीस स्टेशनमध्ये धमकवलं जातं. ही बाब जर तुम्ही बघितलं अतिशय गंभीर आहे. ज्या पद्धतीने आम्ही बघतो की महिलांसाठी किंवा एकंदरीत समाजासाठी पोलीस हा रक्षक असतो, परंतु वर्दीतला एखादा असा गौंड नावाचा अधिकारी जेव्हा भक्षक होतो, जेव्हा तो आमचा बाब काढायला लागतो, तेव्हा तो आम्हाला प्रश्न विचारतो की तुम्ही मला प्रश्न विचारणारे कोण, तेव्हा त्याची लोक तो एक लोकसेवक आहे, जनतेचा नोकर आहे, ही भावना त्याच्या मनात उरत नाही. त्यामुळे म्हणून तुम्ही एक विचार करा की अशा पद्धतीने या विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीने गुंडगिरी चालते. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून जे पडवळ साहेब आहेत त्यांनी सहकार्य केलं, परंतु त्यांच्याच टीममधला एक पी आय जो या प्रकरणाचा तपासकी अधिकारी आहे, आयो आहे गौंड म्हणून, तो बायकांशी अरेरावी करतो, आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना धमकवतो आणि गौरीला कसा न्याय मिळणार नाही याची तो पुरेपूर काळजी घेतोय की काय, अशी परिस्थिती आणि अशी शंका आमच्या मनात यायला लागली आहे.
एकूणच पोलीस प्रशासन पाच महिन्यांच्या गौरी मृत्यू प्रकरणात चालढकल करताना दिसतंय. मेलेल्या मढ्यावरचं लोणी खाणारे पोलीस असा आरोप होतोय. मात्र पोलीस प्रशासन अद्यापही सासू सासरे आणि नणंदा यांना का पकडू शकले नाही असा प्रश्न निर्माण झालाय.
बॉस आहे का माझा?
तुम्ही लोकसेवक आहेत ना, अरे तुला का करता तुम्ही मला?
कसला बॉस आहे? तुम्हाला काय चल, तू विचारणार कोण मला?
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहेत मला? एका पत्रकाराशी असं बोलता का तुम्ही?
कोण विचारणार? कशाला? कसला पत्रकार?
मग तुम्ही असं बोलणार का?
कसला कोण विचारणार मला तू?
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, ठाणे.